नमस्कार श्रोते हो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. श्रोते हो, शिकणं आणि शिकवणं याला आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. रफ बुक नावाच्या हिंदी चित्रपटात हा विषय हाताळलाय. आमच्या सहकारी प्रज्ञा जांभेकर यांनी या चित्रपटाचा परिचय करून दिलाय सद्यस्थितीच्या परिप्रेक्ष्यात. ऐकूया त्यांच्याच आवाजात रफ बुक एक समीक्षा.
तुम्ही कधी शाळेत रफबुक वापरलंय? आणि वापरलं असेल तर तुम्हाला रफबुक हा सिनेमा नक्कीच आवडेल. शाळेत जाणाऱ्या प्रत्येकाचा संबंध रफबुकशी येतोच येतो. या नावाचा सिनेमा बघितला आणि मन पुन्हा असंच शाळेत गेलं आणि काही विचार मनात आले. ते विचार असे होते, गुगलला कुठलाही प्रश्न विचारला की गुगलवर एका क्षणाचा विलंब न होता त्याचं उत्तर येतं. एखादी गोष्ट माहीत नसेल तर आपण गुगल सर्च करून मोकळे होतो. म्हणजे मेंदूचा वापर करणं, त्याला ताण देणं, विचार करणं, आणखी पुढे जाऊन शिकणं या गोष्टी आपण विसरायला लागलो आहोत. मग गुगल असताना एका शिक्षकाची गरज काय, असा प्रश्न जेव्हा अनंत महादेवन दिग्दर्शित रफबुक या चित्रपटात गुगल किडा असलेला विद्यार्थी विचारतो तेव्हा कोणालाच आश्चर्य वाटत नाही. त्याची वेगळी असलेली शिक्षिका संतोषी त्याला बोलकं आणि सगळ्यांनाच विचार करायला प्रवृत्त करणारं उत्तर देते. ती म्हणते, गुगलवर तुला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल, कुठलीही माहिती मिळेल, पण त्या उत्तराचा किंवा माहितीचा वापर कसा करायचा हे एखादा चांगला शिक्षकच सांगू शकतो. शेवटी संगणकाला शिकवणारा माणूसच असतो आणि गुगलवर माहिती फीड करणाराही माणूस असतो. एक चांगला शिक्षक फक्त हुशार मुलांवर लक्ष केंद्रित करत नाही, तर तो मठ्ठ मुलाला हुशार तर हुशार मुलाला आणखी हुशार बनवायचा प्रयत्न करतो. एखाद्या विषयात मुलांना रस नसेल तर त्या विषयाची गोडी त्यांना कशी लागेल हे पाहतो. विषय सोपा करून सांगितला तर मुलांना समजेल हे जाणून घेऊन या चित्रपटात ही शिक्षिका वेगवेगळे प्रयोग करते. गुण महत्त्वाचे, पण फक्त गुणांच्या स्पर्धेत धावू नका हे ती सतत सांगते. भौतिकशास्त्रासारखा अवघड विषय ती प्रॅक्टिकल उदाहरणांमधून समजावून सांगते. म्हणजे बघा, हत्ती आणि उंदराला ठराविक उंचीवरून खाली टाकलं तर जमिनीवर सगळ्यात आधी कोण पडेल, हा प्रश्न ती ॲक्सिलरेशन शिकवताना विचारते. अर्थात दोघंही एकाच वेळी खाली पडतील हे त्याचं उत्तर. मूलभूत संकल्पना समजल्या म्हणजे पाया पक्का होतो आणि पाया पक्का असेल तर आणि तरच तुम्ही अवघड विषय पुढे जाऊन सहज शिकू शकता. आपली भारतीय शिक्षण पद्धती खूप चांगली आहे, पण अंमलबजावणीतल्या असंख्य त्रुटींमुळे खिळखिळी झाली आहे. मोठी फी घेणाऱ्या शाळा, महाविद्यालयात नीट न शिकवणं, त्याऐवजी कोचिंग क्लासेस काढून वारेमाप पैसा मिळवणं आजकाल सोपं झालं आहे. शिक्षण हा धंदा झाला आहे. पालकही गुणांच्या जीवघेण्या स्पर्धेत पाल्याला ढकलतात आणि मुलंही परीक्षेत मिळणारे गुण हे सर्वस्व मानून त्या स्पर्धेत यंत्रासारखी उतरतात. आता नियमित अभ्यासक्रमाच्या परीक्षांबरोबर सर्वत्र प्रवेश परीक्षा घेतल्या जातात. I I टीसारख्या टफ अभ्यासक्रमासाठीच्या प्रवेश परीक्षांची तयारी पालक आणि विद्यार्थ्यांचा कस लावणारी ठरते. बारावीच्या परीक्षेत मेरिटनं उत्तीर्ण झालेला विद्यार्थी या प्रवेश परीक्षेत अयशस्वी ठरतो. ड तुकडीतली चार मुलं बारावीत जेमतेम यश मिळवतात, पण I I टीच्या प्रवेश परीक्षेत आघाडी घेतात, कारण त्यांना योग्य वेळी गुणी शिक्षकांचं मार्गदर्शन मिळतं. शिक्षकी पेशाकडे ते पैसे कमावण्याचं साधन म्हणून नाही, तर एक व्रत म्हणून बघत असतात. तुमचे छंद जोपासत अभ्यास करा, अभ्यासात छंद शोधा, हसत खेळत चार भिंतींच्या बाहेर अभ्यास करा, आधी मनसोक्त जगा, हे जगताना मूल्यही जपा, एकूणच जगण्याची उंचीही वाढवा, असंही शिक्षिका सांगते. शिकणं आणि शिकवणं ही एकतर्फी प्रक्रिया नाही, त्यात विद्यार्थी आणि शिक्षक दोघांमध्ये देवाणघेवाण होत असते. चांगल्या शिकवण्यामुळे सगळ्यात जास्त फायदा विद्यार्थ्यांना होतो की शिक्षकाला की दोघांना? शिकवण्याआधी चांगला शिक्षक स्वतः चांगली तयारी करतो, मेहनत करतो, किंबहुना त्यानं ते करणं आवश्यकच असतं. विषय सोपा करून समजावण्याआधी तो त्याला समजावा लागतो. म्हणजे जळी स्थळी काष्टी पाषाणी त्याला त्याचाच विषय दिसत असतो, तो त्याचा विषय जगतो. मग घराचीही प्रयोगशाळा होते. जेव्हा शिक्षकांची शिकण्याची प्रक्रिया अव्याहतपणे सुरू असते तेव्हाच तो विद्यार्थ्यांना सहजपणे शिकवू शकतो. एखादा विषय विद्यार्थ्यांना शिकवायला सांगितला तर ते अधिक जबाबदार आणि सजग होतात, त्या विषयाचा अभ्यास करतात. कारण सोपं करून शिकवणं ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे. त्यासाठी अभ्यासक्रमाबाहेरची तयारी लागते. याचं भान विद्यार्थ्यांना शिक्षकाच्या भूमिकेत गेल्यावर आपसुकच येतं.
रफबुक प्रत्येकानं बघाच आणि तुमच्या रफबुकमध्ये काय होतं याचाही विचार करा आणि मनसोक्त जगाही.
तर मग श्रोते हो, आता दररोज भेटूया नवीन पॉडकास्टसह दीपवाणी दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन गौरी देशमुख.